हॅलो, नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. आज आहे गुरुवार आणि गुरुवारच्या दिवसाच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. कारण आजकाल सगळ्या ताई स्वामी समर्थांचे सगळे पू व्रत वैकल्य त्यांचे पारायण सगळं करतात. त्यांच्यासाठी गुरुवार म्हणजे हा खूपच महत्त्वाचा दिवस आहे आणि त्याच्यासाठी सगळ्यांना गुरुवारचा दिवस खूप छान जावो. माझी पण गुरुवारची खूप सुंदर अशी सकाळ झालेली आहे. सगळे माझे कामं वगैरे सगळे आवरलेत आता आणि घरं पुसायचं वगैरे. सकाळीच लवकर उठले होते. आता मी योगा वगैरे करते. सकाळी सकाळीच माझा योगा वगैरे एक तासाचा, त्यात माझं मला वेळ मी एक तास माझा माझ्या स्वतःसाठी काढते दररोज. सकाळी योगा व्यायाम असा माझा वॉकिंग सगळं झाल्यानंतरच मग मी घरातले कामं करते. तर फ्रेश असं सगळं फ्रेश वाटतं एकदम सगळं. थोडासा एक्सरसाइज वगैरे झाला की मग योगा झाल्यावर आणि मग त्याच्यानंतर सगळं झाडलोट झा झालं आणि घरं वगैरे सगळे पुसून घेऊन आणि मग माझी आंघोळ वगैरे सगळी झालेली आहे. आणि आता मी एकीकडे स्वयंपाक आणि एकीकडे देवपूजा असं माझं चाललं आहे. पूजा असले की करून कर देवपूजाचं वगैरे तेवढं आवरते ती, परंतु ती नाही आहे, मम्मीकडे गेलेली आहे. तर आता देवपूजा पण मलाच करायची आहे. तर बघू कसं कसं मी आवरते. आणि क तर सगळ्यांना हेच सांगेन, माझ्या वयाच्या ज्या कोणी ताई असतील ना, तर आपल्याला बसून तर चालणार नाही, सगळं करावंच लागतं. त्याच्यासाठी ना थोडा का होईना स्वतःसाठी वेळ द्या. आणि घरातले कामं ना किती केले तरी सरतच नाहीत, संपतच नाहीत. त्याच्यामुळे मी म्हणते थोडा वेळ तरी स्वतःला द्या आणि स्वतःच्या healthकडे, शरीराकडे लक्ष द्या. असं थोडासा जितका आपल्याला बस बसल्या जागीच का होईना सोफ्यावर खुर्चीवर बसून हातपाय हलवायचं, योगा, छोटे छोटे आसन करा. बघा तुम्हाला किती फरक जाणवेल स्वतःच्या शरीरामध्ये. खूपच फरक जाणवतो आणि खूप एनर्जेटिक वाटतं, खूप मस्त छान वाटतं. त्याच्यामुळे योगा सगळ्यांनी नक्कीच करा, हे माझं सांगणं आहे. आणि जमलं तर मी तुम्हाला थोडे थोडं पुढे कधी मला कम्फर्टेबल वाटलं तर मी दाखवेनसुद्धा. तर चला लागूया पुढच्या कामाला, कारण आज दिवसभर भरपूर काम आहे. माझं शिवणकाम पण असतं आणि आता सध्या परत लगन सराई चालू झालेली आहे ना, तर गिराईक भरपूर येत आहेत सध्या. आणि मग सगळं माहिती आहे, गोंधळ नुसतं, इकडं स्वयंपाक करायचं सगळं डोक्यामध्ये चालत असतं. तर हे सगळं मी मॅनेज करते. का करते? कारण हेच आहे, आपण आपलं शरीर वगैरे स्वस्थ असलं तर आपलं मन समाधानी असतं, डोकं समाधान असतं, तर आपल्याला काहीतरी नवीन करण्याचे एक उत्साह येतो, ऊर्जा येते. तर त्याच्यामुळेच मी हे सगळं करू शकते. जितकं मला होईल तितकं. असं नाही मी खूप जास्त प्रेशर वगैरे घेते की काय. भरपूर येतात गिराईक पण भरपूर येतात, पण जेवढं मला जमतं आहे दिवसामधून माझे सगळं घर प्रपंच लेकरांचं सगळं सांभाळून मग मी मला जेवढं होईल तेवढं मी काम करते. आता माझ्या घरचं पण असं आहे, दोन मुलं आहेत, स सून आहे, सगळे जॉबला जातात, सगळ्यांचे टायमिंग अलग अलग आहेत, सगळ्यांना डबे द्यायचे असतात, सगळ्यांची वेळ वेगवेगळी, सगळे सॉफ्टवेअरमध्ये आहेत, हेल्थकेअरमध्ये, त्याच्यामुळे त्यांचे यू एस कंपनीचे शिफ्ट असतात. तर आपल्याकडे दिवस असला की तिकडे रात्र असते, त्याच्यामुळे त्यांचे शिफ्ट वाईज जास्त तर नाईटच असतात. त्याच्यामुळे दिवसभर घरामध्ये सगळे कोण ना कोण असतात, <laughs> म्हणून जास्त व्हिडिओ पण बनवायला जमत नाही मला. झोपलेले असतात सगळेजण, डिस्टर्ब होतं ना सगळ्यांना आपण बोलत असलो तर. म्हणून मी जास्त घरात असं व्हिडिओ वगैरे शूट करायला थोडंसं हेच होत नाही का, वेळच भेटत नाही, कारण कामाचं असतात सगळेजण, एक टायमिंग एक नाही आहे सगळ्यांचा वेगवेगळा, कोण दुपारी जाते, कोण संध्याकाळी जाते, कोण सकाळी जाते, असं सगळ्यांचं करावं लागतं, सगळ्यांच्या हातात द्यावं लागतं. मग तेव्हा कुठे आपल्याला थोडा वेळ म्हणजे शिवणकामाला पण काढावा लागतो. तर हे सगळं मी मॅनेज करते आणि हे सगळं करूनसुद्धा मी हॅपी आहे, कारण इतकं सगळं करून पण काहीतरी मी स्वतःच्या आवडीचं स्वतःचं करते, हा आनंद आहे ना, त्याच्यामुळे मी हे सगळं मॅनेज होतं मला. तर चला.